शहीद निलेश खोत यांच्या पत्नीचा शौर्यगौरव, प्रियांका खोत यांचा भव्य नागरी सत्कार. तारदाळ गावातील शहीद जवान निलेश खोत यांच्या वीरपत्नी प्रियांका निलेश खोत यांनी कठोर परिश्रमातून भारतीय सैन्यात लेफ्टनंट पद मिळवत आपल्या पतीच्या शौर्य परंपरेला साजेशी सलामी दिली आहे. त्यांच्या या अभिमानास्पद यशाबद्दल ग्रामपंचायत चौकात आयोजित करण्यात आलेल्या भव्य नागरी विशेष सत्कार समारंभात प्रियांका खोत यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी उपस्थित राहून प्रियांकांचा सत्कार केला. आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की प्रियांका यांनी आपल्या शौर्यवान पतीच्या परंपरेला न्याय देत स्वतः भारतीय सैन्यात अधिकारी म्हणून प्रवेश केला आहे. ही घटना संपूर्ण तारदाळच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्याचा अभिमान असल्याचे त्यांनी सांगितले. या सत्कार सोहळ्यास खासदार धैर्यशील माने, आजी माजी लोकप्रतिनिधी, मान्यवर, गावकरी, कुटुंबीय व तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी संपूर्ण वातावरण देशभक्ती, अभिमान व स्फूर्तीच्या भावनेने दुमदुमून गेले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.